राध्य म्हणजे पितरांच्या आत्म्यास शांती मिळावी यासाठी केलेली श्रद्धांजली पण जर त्या श्रद्धांजलीच्या नावाखाली एखाद्या जिवंत जीवाचं बलिदान होत असेल तर तो धर्म आहे की अधर्म आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी हजारो वर्षांपूर्वी घडली होती पण तिचा अर्थ आजच्या काळातही तितकाच लागू आहे एक ब्राह्मण एक मेंढा आणि पुनर्जन्माच्या पाचशे फेऱ्या ही कथा आहे श्रद्धेच्या नावावर केलेल्या अंधश्रद्धेच्या आणि प्राण्यांच्या वेदनेच्या ऐका ही कथा शेवटपर्यंत कारण शेवटी तुम्हालाही स्वतःलाच विचारावं वाटेल प्राण्याचा वध करून श्राद्ध करणं खरंच इष्ट आहे का आजच्या कथेचे नाव आहे प्राण्याचा वध करून श्राद्ध करणे इष्ट आहे काय वाराणसीमध्ये एकदा एक, एक वेदशास्त्र संपन्न प्रख्यात ब्राह्मण राहत होता त्याच्याजवळ वेदाध्ययन करण्यासाठी पुष्कळ शिष्य राहत असत वडिलांच्या श्राद्धाच्या दिवशी आपण बाळगलेल्या एका मेंढ्याला आपल्या शिष्यांच्या स्वाधीन करून तो म्हणाला मुलांनो ह्या मेंढ्याला नदीवर नेऊन स्नान घालून पंचांगुलिक देऊन म्हणजेच रक्तचंदनात हात भिजवून पाची बोटे उमटतील अशा रीतीने जनावरांच्या पाठीवरती मारणे देऊन सजवून आणा आज याला मारून मी पितरांचे श्राद्ध करणार आहे शिष्यांनी त्या मेंढ्याला नदीवर नेऊन स्नान वगैरे घालून तांबड्या फुलांच्या माळांनी सजवून आणि पंचांगुलिक देऊन नदीच्या काठी उभे केले तेव्हा तो मोठ्याने हसला व नंतर मोठ्याने रडला ते पाहून त्या तरुणांना फार आश्चर्य वाटले ते म्हणाले तू पहिल्याने हसलास व नंतर रडलास याचे कारण काय मेंढा म्हणाला हा प्रश्न तुम्ही आचार्यासमोर विचारा म्हणजे मी तुम्हाला याचे उत्तर देईन शिष्यांनी त्या मेंढ्याला आपल्या आचार्याजवळ नेऊन नदीवर घडलेली सर्व गोष्ट त्याला कळविली तेव्हा तो त्या मेंढ्याला म्हणाला तू प्रथमत व रडलास याचे कारण काय मेंढा म्हणाला भो ब्राह्मण मी पाचशे जन्मापूर्वी तुझ्यासारखाच मोठा प्रख्यात ब्राह्मण होतो त्या जन्मी वडिलांच्या श्राद्धासाठी मी एकदाच काय तो एक मेंढा मारला होता त्या कर्मामुळे मला पाचशे खेपा मेंढ्याच्या कुळात जन्म घेऊन शिरच्छेद करून घ्यावा लागला पण माझी शेवटची पाळी असल्यामुळे मी आज या पशुयोनीतून मुक्त होणार आहे अशा विचाराने मला हर्ष झाला व त्यामुळे माझे हसे मला आवरता आले नाही पण जेव्हा आपली आठवण झाली तेव्हा मला अत्यंत खेद झाला आपण ह्या जन्मीचे माझे अन्नदाते आहात पालनकर्ते आहात पण ह्या कर्मामुळे आपणाला माझ्यासारखे मेंढ्याच्या कुळात पाचशे जन्म घ्यावे लागतील व त्या प्रत्येक जन्मात शिरच्छेदाचे दुःख भोगावे लागेल या विचाराने माझे अंतःकरण कळवळले आणि माझा शोक अनावर झाल्यामुळे मला रडू आले ब्राह्मण म्हणाला शहाण्या मेंढ्या भिवू नकोस मी तुझ्यासारख्या प्राण्याला मारून पशुयोनित जन्म घेऊ इच्छित नाही तुझ्या या कळकळीबद्दल मी फार आभारी आहे आणि आज मी माझ्या शिष्यांसह तुझे रक्षण रक्षण मेंढा म्हणाला तू तु, आणि तुझ्या माझे कितीही केले तरी मी आज मरणापासून मुक्त होणार नाही का की माझे पापच असे बलवत्तर आहे की शिरच्छेदाचे दुःख भोगल्या वाचून ब्रह्मदेव देखील त्या पापातून मला मुक्त करू शकणार नाही ब्राह्मणाने मेंढ्याच्या म्हणण्याकडे लक्ष न देता आपल्या शिष्यांसह त्याच्या रक्षणाचा बंदोबस्त केला मेंढा गावाबाहेर एका खडकाच्या बाजूला वाढलेल्या झुडपाचा पाला खाऊ लागला इतक्यात मोठा कडकडाट होऊन त्या शिळेवर वीज पडली व तिचे एक शकल उडून त्याने मेंढ्याची मानधडापासून निराळी केली ते आश्चर्य पाहण्यासाठी पुष्कळ लोक तेथे जमले आमचा बोधिसत्व यावेळी तेथे एका वृक्षावर वृक्षदेवता होऊन राहत होता तो त्या जमलेल्या लोकांना म्हणाला मनुष्य प्राणी इहलोकी जन्म पावणे दुःखकारक आहे असे जर जाणते तर त्यांनी इतर प्राण्यांचा वध केला नसता प्राणघातामुळे किती दुःख भोगावे लागते हे ह्या मेंढ्याच्या उदाहरणाने स्पष्ट होत आहे बोधिसत्वाचा उपदेश ऐकून ते लोक प्राणघातापासून विरत झाले धन्यवाद आज जन्म फक्त एका चुकीच्या कृतीसाठी आणि ती कृती काय श्राद्धाच्या दिवशी एका निरागस जीवाचा वध मित्रांनो धर्म म्हणजे करुणा अहिंसा आणि विवेक धर्माच्या नावाखाली जर हिंसा केली जात असेल तर तो धर्म नव्हे ती अंधश्रद्धा आहे बोधिसत्वाने शेवटी जे सांगितले तेच या कथेचे सार आहे जन्म म्हणजे दुःख आहे पण त्या दुःखात अजून एका जीवाला ढकलणं हे तर अधिकच पाप आहे आपण सगळ्यांनी मिळून हा विचार समाजात पोहोचवायला हवा श्राद्धात प्राण्याचा वध नव्हे श्रद्धेने केलेली सेवा आवश्यक आहे आज तुम्ही ही गोष्ट पाहिलीत ऐकलीत आता ती शेअर करून इतरांपर्यंत पोहोचवा कारण विचार बदलेल तर समाज बदलेल धन्यवाद